आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज. नमस्कार, आपलं नांदेडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आपला शिवराज पाटील गाडीवान, आपलं नांदेडचा संपादक. नेहमीप्रमाणेच आपलं नांदेड यूट्यूबला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, लाईक करा, शेअर करा. मित्र हो, गेल्या 23 नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा जो कौल आलेला आहे, स्पष्ट असं बहुमत महायुतीला मिळालेलं आहे आणि या मिळालेल्या महा निकालातून निश्चितपणानं महाराष्ट्राला एक सक्षम असं सरकार मिळणार हे तर स्पष्ट झालेलं असतानाच, परंतु सत्यानाट्याचा हा अंक काही संपत नाहीये. अजून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण, कुणाला कोणते खाते मिळणार ह्याचा संभ्रम सगळीकडे लागून राहिलेला आहे. तर दुसरीकडं ज्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून एवढी मोठी बंपर मेजॉरिटी महायुतीला मिळाली, त्या लाडक्या बहिणीला सुद्धा माझा पुढचा हप्ता लाडक्या बहीण योजनेचा कधी पडणार याची चिंताही त्यांना लागलेली आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जवळपास आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आता ठरलेलाच आहे, आता फक्त त्याची घोषणा व्हायला बाकी आहे. या सत्यानाट्यामध्ये अजून एक ट्विस्ट आलेला आहे. महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री आपल्या गावाकडे गेलेले आहेत, पुन्हा आल्यानंतर एक मोठा निर्णय घेणार आहेत. काय निर्णय असेल त्यांचा हा येणारा काळच सांगणार आहे. ह्या सर्व घडामोडीमध्ये आज सर्वत्र सोशल मीडियातून असेल किंवा प्रत्येक जिल्ह्यामधून असेल, हा जो निवडणुकीचा कौल आलेला आहे, या निवडणुकीच्या कौलामधून प्रत्येक जिल्ह्याला वाटतंय की त्याचं मंत्रिपद आपल्याला भेटणार आहे का, आपल्या जिल्ह्याला एक मंत्रिपद मिळणार आहे का. आपण आपल्या नांदेड जिल्ह्याचा विचार करूया. काय आहे नांदेड जिल्ह्यातलं पक्षीय बलाबल आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. खरं तर या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीचे सर्वचे सर्व 9 जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत. पक्षीय बलाबल आपल्याला माहीत आहे. भारतीय जनता पक्षाच्या 5 जागा या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत आणि शिवसेनेच्या म्हणजे शिंदे साहेबांच्या या ठिकाणी 3 जागा निवडून आल्या आणि एक जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची म्हणजे अजितदादा गटाला एक जागा मिळालेली आहे. असे एकूण 9 जागेवर महायुतीच्या सर्व उमेदवाराचा या ठिकाणी विजय झालेला आहे. मग नांदेड जिल्ह्याला निश्चितच अपेक्षा आहे, पहिल्यांदा एवढं मोठं स्पष्ट असं बहुमत मिळालंय महायुतीच्या सरकारमध्ये, हे एवढे सगळे नवीन चेहरे आले असताना खरंच आमच्या जिल्ह्यालाही एक मंत्रिपद मिळालं पाहिजे अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. गेल्या अनेक दिवसापासून जसा 23 नोव्हेंबरला निकाल लागला त्या 23 तारखेपासून जिल्ह्यातल्या चौका चौकामध्ये, गल्लीबोळामध्ये, अगदी ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्रत्येकाला एकच गोष्ट सतावत आहे की निश्चितपणानं आमच्या नांदेड जिल्ह्याला कोण मंत्रिपद, कोणाला मंत्रिपद होणार, कोण मंत्री भेटणार आणि हे कुणाला खातं दिल्या जाणार, ही सगळ्यांना आतुरता लागलेली आहे. बघूयात ह्या स्पर्धेमध्ये नेमके कोण कोण आमदार आहे. आपण जर भारतीय जनता पक्षाचा विचार केला, त्यापूर्वी आपण आपल्या नांदेड जिल्ह्यातल्या यापूर्वी झालेल्या पालकमंत्र्याचा विचार करूया. कैलासवासी आदरणीय शंकरराव चव्हाण असतील, आदरणीय भास्करराव पाटील खतगावकर असतील, आदरणीय DP Sawant असतील किंवा अशोक चव्हाण असतील, यांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्याला यापूर्वी पालकमंत्रीपद मिळालं होतं. पण आता भारतीय जनता पक्षाला पहिल्यांदाच एवढी मोठ्या अशा पद्धतीनं बंपर मेजॉरिटीमध्ये हे सरकार आलेलं असताना आज भारतीय जनता पक्षाचा स्वतःच्या व महायुतीचा स्वतःच्या तालुक्यातला, स्वतःच्या जिल्ह्यातला आपल्याला आपल्याला मंत्री भेटणार आहे. आपण ज्या आमदाराला आपण निवडून दिला त्या आमदारापैकी एक जण मंत्री होणार आहे. आता उत्सुकता आहे, तो नेमका आमदार कोण असेल, तो नेमका मंत्री कोण असेल, पाहूयात. भारतीय जनता पक्षामध्ये 5 आमदार निवडून आलेले आहेत आणि या 5 आमदारामध्ये तुषार राठोड हे मुखेड विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. तुषार राठोड यांचं नाव पालकमंत्रीपदासाठी, मंत्रिपदासाठी नांदेड जिल्ह्यातून चर्चिल्या जात आहे. भारतीय जनता पक्षाचे निस्सीम कार्यकर्ते आहेत. तिसऱ्या टर्ममध्ये ते आमदार झालेले आहेत. बंजारा समाजामधून ते नेतृत्व करतात, त्यामुळे एक जमेची बाजू आहे. एक ओबीसी असा चेहरा आहे. तुषार राठोड एक बुद्धिमान आणि चाणाक्ष असलेला एक युवा, जसा की आपण सोशल माध्यमामधून पाहतो की यावेळेसच्या मंत्रिमंडळामध्ये युवा चेहऱ्यांना, युवा कार्यकर्त्यांना संधी दिली जाणार आहे, तर ह्या कॅटेगरीमध्ये ते बसतील अशी अपेक्षा आहे. तुषार राठोड यांच्या कार्यकर्त्यांनी मुखेड आणि त्यांच्या विधानसभा मतदारसंघात तशा भावी पालकमंत्र्याचे बॅनर सुद्धा लावलेले आहेत. तुषार राठोड यांची विधानसभेची तिसरी टर्म आहे. डॉक्टर तुषार राठोड हे बंजारा समाजातून येत असल्यामुळं आणि देवेंद्र फडणवीस यांचे ते निकटवर्तीय असल्यामुळं त्यांना ही संधी मिळू शकते. भारतीय जनता पक्षामध्ये पहिल्यांदाच निवडून आलेल्या भोकर विधानसभा मतदारसंघातून श्रीजया चव्हाण या आहेत. श्रीजया चव्हाण ही महाराष्ट्राला नुकतंच सुपरिचित झालेले नाव आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे सांसद अशोक चव्हाण यांची मुलगी श्रीजया चव्हाण आहेत. श्रीजया चव्हाण यांचा भोकर मतदारसंघातून दणदणीत विजय झालेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या त्या उमेदवार होत्या आणि काँग्रेसच्या विरोधी उमेदवाराला असंख्य अशा मतांनी त्यांनी पराभूत करून त्या ठिकाणी आपल्या विजयश्री खेचून आणलेला आहे. अशोक चव्हाण यांच्या कार्यकुशलतेचा फायदा, यांच्या अनुभवाचा फायदा आणि चव्हाण घराण्याची ही जी परंपरा चालत आली याचा फायदा नेमका श्रीजयाच्या माध्यमातून मंत्रिमंडळामध्ये करून घेता येईल का? पुन्हा एकदा अशोक चव्हाणांना उभारी देऊन नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष मजबूत करता येईल का? आणि तरुण वयाच्या असलेल्या ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण यांना सुद्धा पालकमंत्री पद मिळू शकते अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आणि महाराष्ट्रातल्या सर्वच नेत्यासोबत भारतीय जनता पक्षातल्या व महायुतीतल्या अशोक चव्हाण यांचे चांगले संबंध आहेत. राज्यसभेवर ते खासदार आहेत. त्यामुळे खूप मोठी आशा आहे भोकरवासियांना, विशेषतः भोकर मतदारसंघातून श्रीजया चव्हाण येत असल्यामुळं आणि नांदेड जिल्ह्यात अशोक चव्हाण यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. या सगळ्या वर्गाला अपेक्षा आहे की श्रीजया चव्हाण ह्या सुद्धा मंत्रिपदाच्या लायक आहेत आणि त्यांनाही मंत्रिपद अशोक चव्हाणांच्या अनुभवावरून आणि राजकीय वजनावरून त्यांच्या पदरात पडू शकतं का, अशी ही चर्चा भोकर मतदारसंघामध्ये आहे. अनेक ठिकाणी त्यांच्याही भावी पालकमंत्री, भावी मंत्री म्हणून त्यांचेही बॅनर लागलेले आहेत. तिसरा चेहरा आपल्याकडे आहे राजेश पवार यांचा. राजेश पवार यांचे कार्यकर्तेही नायगाव विधानसभा मतदारसंघातून जवळपास 47,000 मतांनी राजेश पवार निवडून आले. देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आहेत, पण त्यांची दुसरी टर्म आहे. त्यामुळं राजेश पवार यांच्याही कार्यकर्त्यांना वाटतं की तेही मंत्री होऊ शकतात, त्यांनाही मंत्रिपद मिळावं आणि त्यांच्याही शुभेच्छाचे बॅनर सगळीकडे झळकत आहेत. दुसरा पक्ष आपण पाहूया, या ठिकाणी आहे शिवसेना. शिवसेनेमध्ये 3 आमदार निवडून आलेले आहेत आणि या तिन्ही आमदारां जवळपास बालाजी कल्याणकर यांना जर सोडलं तर बाकीचे 2 आमदार म्हणजे बाबूराव कदम आणि आनंदराव तिडके बोंढारकर हे दोन्ही उमेदवार पहिल्यांदा निवडून आलेले असल्यामुळं या ठिकाणी बालाजी कल्याणकर हे सुद्धा शिंदे साहेबांचे अत्यंत विश्वासू असल्यामुळे त्यांनाही मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते. किंबहुना याहीपेक्षा हेमंत पाटील जे आता विधान परिषदेवर आमदार आहेत, ज्यांनी या तिन्ही आमदाराला निवडून आणण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले होते, माजी खासदार आहेत, संपूर्ण जिल्ह्यामध्ये खूप मोठं नेटवर्क आहे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष होते आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबाचे खूपच निकटवर्ती आहेत. शिवसेनेच्या माध्यमातून जर मंत्रिपद द्यायचं झालं तर निश्चितपणानं हेमंत पाटलाचा सुद्धा विचार केला जाऊ शकतो, कारण हेमंत पाटलांनी या तिन्ही आमदाराला निवडून आणण्यासाठी खूपच प्रयत्न केलेले आहेत. हेमंत पाटील हे सुद्धा हक्कदार आहेत, त्यांनाही आपल्याला विसरून चालणार नाहीये. त्यामुळे हेमंत पाटलाच्या नावाची सुद्धा चर्चा नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत असताना दिसत आहे. तिसरा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. अगदी निवडणुकीच्या तोंडावर, निवडणुका काही दिवस असतानाच लोहा कंधार मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला तो मतदारसंघ सुटला नसल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा यांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादीची उमेदवारी नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना दिली. प्रतापराव पाटील चिखलीकर यांना संपूर्ण जिल्हा सुपरिचित आहे. जिल्ह्याचं सूक्ष्म असं अभ्यास त्यांनी केलेला आहे. जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात, गावागावात त्यांना मानणारा वर्ग आहे. त्यामुळं प्रतापराव पाटील चिखलीकर हे सुद्धा एकमेव आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून यावेळी निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फक्त 10 ते 15 दिवसापूर्वी प्रवेश करून प्रतापराव पाटील चिखलीकरांनी आपला गड कायम राखला आहे. खरं तर प्रतापराव पाटील चिखलीकरांचा इतिहास जर आपण पाहिला तर त्यांनी भारतीय जनता पक्ष असेल, एकदा अपक्ष असेल, एकदा शिवसेना असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून 3 टर्म त्यांनी आपलं आमदारकी पूर्ण केलेली आहे. एकदा ते नांदेड जिल्ह्याचे खासदारही होते. भारतीय जनता पक्षाच्या पडतीच्या काळामध्ये नांदेड जिल्ह्याची खासदारकी त्यांच्या माध्यमातून त्यांनी तळागाळामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्याचं काम केलं. मोदी साहेबाचे अत्यंत निकटवर्ती आहेत. अमित शहा यांच्यासोबत सुद्धा त्यांचे खूप चांगले संबंध आहेत. आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा ह्या दोन्हीही महारथीचे ते अगदी जवळचे मित्र असल्यामुळे प्रतापराव पाटील चिखलीकरांची दावेदारी सुद्धा प्रबळ मानल्या जात आहे. प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या जिल्हाभरातल्या सर्व चाहत्यांनी त्यांचे भावी मंत्री म्हणून या ठिकाणी बॅनर लावलेले आहेत. त्यांचीही खूप मोठी अपेक्षा आहे, काम आहे आणि ह्या सगळ्या माध्यमातून एक सक्षम असा मंत्री ह्या नांदेड जिल्ह्याला मिळावा, जेणेकरून नांदेड जिल्ह्याचा, आपल्या जिल्ह्याचा कायमचा पालकमंत्री आपल्याला विविध विकास कामांमध्ये तो उपयोगी पडेल आणि निश्चितपणाने या नांदेड जिल्ह्यातल्या जे विकासाचे प्रश्न आहेत ते मार्गी लागतील. यासाठी प्रत्येक नांदेड जिल्ह्यावासियाला वाटतं की मग या महायुतीतल्या तिन्ही घटक पक्षाला असेल की आपल्या पक्षाला ते पद मिळावं आणि त्या माध्यमातून नांदेड जिल्ह्याचा विकास व्हावा, ही सर्व नांदेड जिल्ह्यातील लोकांची अपेक्षा आहे. परंतु आपण जर पाहत असाल तर राष्ट्रवादी, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या जवळपास अनेक मुरब्बी लोकांना या ठिकाणी महाराष्ट्रातून ह्या मंत्रिमंडळामध्ये घ्यावं लागणार आहे. अजितदादाच्याच राष्ट्रवादीचा जर विचार केला तर ह्याच पक्षामध्ये जवळपास 20 आमदार हे पूर्वाश्रमीचे मंत्री होते. अनेक दिग्गज लोक त्या पक्षामध्ये आहेत. भारतीय जनता पक्षामध्येही सुद्धा अनेक दिग्गज लोक या ठिकाणी आहेत, त्यांना सुद्धा मंत्रिपदाची अपेक्षा आहे. तर दुसरीकडं आता एक नाराजी नाट्य जे एकनाथ शिंदे यांचं चालू आहे, त्या माध्यमातून पालकमंत्र्यामध्ये सुद्धा पालकमंत्री किंवा जिल्ह्याचा मंत्री देत असतानाही एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचाही जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी विचार केला जाईल, ही बाजू सुद्धा आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करावी लागणार आहे. त्यामुळं निश्चितपणाने एकदा महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ स्थापन झालं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्थापन झाल्याच्या नंतर आता वेध लागतील ते मंत्रिमंडळाचे. आणि आशा करूयात आपण आता ज्या ज्या लोकांचा उल्लेख केला त्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्याला एक सक्षम असा पालकमंत्री, एक मंत्री मिळेल आणि आपल्या जिल्ह्याचा विकास होईल. तुर्तास तुम्हाला काय वाटतंय, कोण होईल आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री? आपल्या कमेंटमध्ये आपण आपल्या सगळ्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं, आपल्या भावना या कमेंटमध्ये व्यक्त कराव्यात. ज्यांनी कोणी यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करावं. धन्यवाद.